सिटीसर्वे कार्यालयातील आवक जावक लिपिक आप्पा उर्फ श्री शिवशंकर गुंडू जंजावळ यांच्या सेवानिवृत्त प्रसंगी पत्रकारांकडून सत्कार.
नमस्कार, मी अशोक ज्योतिबा ढोणे. आज या ठिकाणी आम्ही गेल्या अनेक वर्षापासून, पंचवीस वर्षापासून आप्पांना आप्पा या नावानेच आम्ही ओळखतोय. आम्ही ज्या ज्यावेळी ऑफिसला जायचं, कुठलेही काम असू द्या, आप्पा इनामी इतबार आम्हाला मार्गदर्शन करायचे. अं, त्याच पद्धतीने जे अं, नाही आहे ते नाही असं सांगायचं, नसतील बाबा त्यांना माहीत असेल की माहीत पण असं करून द्यायचं आम्हाला. काही गोष्टी जे सिटी सर्वेमध्ये शिकलो ते आम्ही आप्पामुळे शिकलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आप्पाला जी त्यांचं पस्तीस वर्ष झाल्यानंतर जी रिटायरमेंट आहे, ते रिटायरमेंटसाठी जे शुभेच्छा देण्यासाठी आज सकाळपासून शुभेच्छेच्या वर्षाव होत आहे. ऑफिसमध्ये पण त्यांचं अ, निरोप समारंभ त्यांनी केलेला आहे. परंतु आज जी लोक इथं आप्पाला जे रिटायरमेंटसाठी तुम्ही शुभेच्छा द्यायला आहेत की ज्या पद्धतीने आपण हे हे फूल आहे, ही अनेक फुलं आहेत, अनेक फुलाचं मिळून एक पुष्पहार तयार होतो. जसं एखादा दिव्याला दिवा लावत गेलं की दीपमाळा तयार होतो, त्याच पद्धतीने माणसाला माणूस जोडत गेलं की माणसाचं एक सुंदर नाता तयार होतो. त्या पद्धतीने आप्पाने माणसाचं सुंदर नाता तयार केलेलं आहे. म्हणून आज एवढं हे लोक इथं आप्पाला शुभेच्छा द्यायला गेलेले आहेत. आम्ही फुलेवाद साप्ताहिकचा संपादक पत्रकार या नात्याने आणि त्याच पद्धतीने उपस्थित व्यासपीठाचे संपादक वैजनाथ बिराजदार यांच्या यांच्या वतीने परमेश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो की आप्पाचं दीर्घायुष्य जो आहे सुखी समृद्धी भरभराटीस जावं, निरोगी जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सिद्धेश्वरी प्रार्थना करतो. असंच आप्पाचं मार्गदर्शन आम्हाला लाभावं ही आप्पाला विनंती करतो आणि आमचे अ, शुभेच्छा स्वीकारल्याबद्दल आप्पाचा पण आम्ही आभार आहोत. धन्यवाद.